नमस्कार, Maharashtra news seven मध्ये मी राणी गजबे आपलं सर्वांचं स्वागत करते. महात्मा गांधी यांचा चष्मा चोरी प्रकरणातून आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. महात्मा गांधीचा चष्मा जून दोन हजार अकराला चोरीला गेला होता. ही पुरातन धरोहर चोरीला गेली ही वार्ता देशभरात पसरली होती. यातील वर्धा येथील आरोपी तरुणाला आठ वर्षांनी निर्दोष केले आहे. वर्धा मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी हा निकाल दिला आहे. तेरा जून दोन हजार अकराला सेवाग्राम आश्रमाचे अध्यक्ष मा म गडकरी यांनी सेवाग्राम पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती व त्यात असे नमूद केले होते की सन एकोणीसशे छेचाळीसला जेव्हा महात्मा गांधी सेवाग्राम सोडून दिल्लीला गेले त्यावेळेस त्यांचा नित्य उपयोगी वस्तू स्मारक म्हणून आश्रमात जपून ठेवल्या होत्या व त्यात महात्मा गांधीचा चष्मा सुद्धा होता. त्यांनी तक्रारीत असे सुद्धा सांगितले होते की दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी त्यांना असे कळाले की कोणीतरी दोन मुलांनी बापू कुंटीच्या काचेचा बॉक्समधून महात्मा गांधीचा चष्मा चोरला. त्यांनी चष्माचा बराच शोध घेतला परंतु चष्मा मिळाला नाही. शेवटी त्यांनी तेरा जून दोन हजार अकरा रोजी सेवाग्राम पोलीस स्टेशन येथे महात्मा गांधीचा चष्मा चोरी गेला बाबत तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर सदर तपास सी I D कडे सोपविण्यात आला. सी I D यांनी तपासादरम्यान आरोपी कुणाल राजाभाऊ वैद्य राहणार हिंदनगर वर्धा याला अटक केली. तपासाअंती सी I D यांनी वर्धा मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात भारतीय दंड विधानाने कलम तीनशे ऐंशी अंतर्गत दोषारोपपत्र दाखल केले. दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सरकारी वकिलांनी सरकारतर्फे बरेचसे साक्षाधार तपासले. आरोपी कुणाल वैद्यतर्फे वकील रोशन राठी यांनी कुणालची बाजू मांडली व दोन्ही पक्षांचा युक्तिवाद केल्यानंतर मुख्य न्यायदंडाधिकारी श्री ए ए आयचित यांनी आरोपी कुणालला सदर प्रकरणातून निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित केले. कुणाल हा तांत्रिक अभियंता आहे. तर बघत रहा Maharashtra news seven, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.